नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. आता तुळशी विवाह झालेला आहे आणि आता जे अविवाहित मुली आहेत त्यांचे लग्न होणार आहेत. पण असं बहुत जण असे आहेत आज की ज्यांचं वय झालेलं आहे पण लग्नाला प्रॉब्लेम होत आहे. म्हणजे एकतर मनासारखं मिळत नाही आहे किंवा काही ना काहीतरी अडचणी येत आहेत. आता ह्या गोष्टी कशामुळे होत आहेत तर आपल्या घरातलं वास्तुदोष, नक्षत्रदोष, पितृदोष, कालसर्पदोष अशा प्रकारचे अनेक प्रकारचे जे दोष असतात त्यामुळे आपल्या जे शुभ कार्य व्हायचं असतं ते सुद्धा होत नाही. स्पेशली आता आधी लवकर व्हायचे मुलामुलींचे लग्न, आता तेच उशिरा उशिरा, एज्युकेशन आहे, करिअर आहे, पॅकेज आहे, त्यामुळे आपली स्वतः ती आयडेंटिटी बनवायची आहे, त्यामुळे लग्न उशिरा होत आहे. म्हणजे त्यामध्ये पण भरपूर काही प्रॉब्लेम्स येत आहे, म्हणजे लग्न वेळेवर होत नाही. तर आता जर होत नसेल तर काय प्रॉब्लेम असेल आणि त्यासाठी आपण काय करू शकतो? तर लग्नाचे वय झाले तरी जर लग्न होत नसेल तर त्याचे अनेक कारणं असू शकतात, जसं मी सांगितलेलं आहे. त्यात सतत अडथळे येत आहेत आणि त्यावरती उपवर वधू वरांनी म्हणजे 5 मंगळवार जे आता आपण तुळशी विवाह करत असतो तेव्हा नाही का आपण ऊस वापरत असतो. तर ऊस का वापरतो आपण? कारण की ऊस म्हणजे हा एक मामाचा काम करत असतात. ऊसाला मामा असं सांगितलेलं आहे. तर जे आता हे जे उपाय आहे, मुलगा आणि मुलगी म्हणजे ज्या मुला मुलींचे लग्न व्हायचे बाकी आहेत ते उपवर वर आणि वधू म्हणलं तरी चालेल. म्हणजे ज्या ज्या मुला मुलींचे अजून लग्न नाही झालेले आहेत असे अविवाहित मुलगा आणि मुलगी 5 मंगळवार त्यांनी ऊस जे आहे ते घेऊन यायचं आहे मंगळवारी. आता ऊसाची का पूजा करायची आहे? कारण ऊस म्हणजे मामाचा काम करत असतो. ऊस हे जेव्हा आपण तुळशी विवाह करत असतो तेव्हा आपण ऊस मांडत असतो आणि ती ऊसाला आपण मामा म्हणलं गेलेलं आहे. तर अशा ऊसाला आपल्याला मंगळवारी सकाळी आपलं स्नान वगैरे करून जे आहे ते घेऊन यायचं आहे, मंगळवारच्या दिवशी घेऊन यायचं आहे. आणि त्याची जी शेंड्या वगैरे असतात ना ते आणायचं, असं नाही की तोडून आणायचं आहे ऊस, नाहीतर तुम्ही एकात दोन तोडून असं आणणार, तसं नका करू तसं. तर ऊस आपल्याला शेंड्यासकट आणायचं आहे घरी आणि त्या ऊसाची जे लग्न इच्छुक मुलगा आहे किंवा मुली आहे त्यांनी पूजा करायची आहे. आता जर मुली असतील आहे ते साडी, बांगड्या, नथ, वेणी, कुंकू वगैरे घालून डोक्यावर पदर घेऊन त्यांनी पंचोपचारे शुद्ध पाणी, स्नान, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, हार, धूप, दीप, नैवेद्य अशी या प्रकारे पूजा करायची आहे. म्हणजे जर मुलगी करत असेल तर, हे तर तुम्हाला बी त्या गोष्टी <laughs> माहिती आहे की जर मुलगी पूजा करत असेल तर तिनं मग व्यवस्थित जसं साज श्रृंगार, जसं साडी आहे, बांगड्या हातामध्ये घालायचं आहे, नथ, वेणी, कुंकू वगैरे सगळं लावून एक सुवासीन महिलांसारखी तिनं काय करायचं आहे, पूजा करायचं आहे ऊसाची. आणि तेही डोक्यावर पदर वगैरे घेऊन आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्या एक जानवे असतो, जानवे आपण घेऊन यायचं त्याच दिवशी आणि तो ऊसाला ते पण अर्पण आपल्याला करायचं आहे. म्हणजे ते अर्पण कसं करणार आहे, त्या ऊसामध्ये अडकून टाका तुम्ही कुठेतरी, असं त्या ऊसामध्ये ते जानवे अडकून टाकायचं आहे. आणि त्यासमोर म्हणजे जे ऊस तिकडं तुम्ही मांडलेलं आहे तर मी हे देवाऱ्या बाजूला जिकडं तुमचं मंदिर आहे त्याच्या बाजूलासुद्धा हे तुम्ही ऊस ठेवू शकता आणि तिकडे त्याची पूजा करू शकता. खाली एखादा वस्त्र वगैरे अंथरायचं आणि त्यावरती ऊस जे आहे ते उभा ठेवायचा आणि त्याची ऊसाची पूजा करायची आपल्याला पंचोपचारे. आणि त्यानंतर त्याच्यासमोर आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही ते दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहे, आता हे उपाय आपल्याला किती दिवस करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला 5 दिवस करायचा आहे. 5 मंगळवार, 5 दिवस म्हणण्यापेक्षा 5 मंगळवार कंटिन्युअसली करायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ 5 मंगळवार करायचे आहे. तुम्हाला 14 सप्तशतीचे पाठ करायचे आहे, त्याच ऊसाखाली बसून करायचं आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही ते पाठ करणार आहे त्यावेळेला परत जसं आज ह्या मंगळवारी तुम्ही ऊस घेऊन आलं, त्याची तुम्ही जसं सांगितलेलं तुम्हाला साडी, वेणी, कुंकू, नथ, आपलं जसं सवाशींचे वस्त्र असतात नाही का, गळ्यात एखादी माळ, हातामध्ये बांगड्या, कुंकू वगैरे लावून आपल्याला ते पूजा करायची आहे ऊसाची आधी, आणि त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. यामध्ये तुम्ही संकल्पसुद्धा करू शकतात. संकल्प कसं करायचं आहे चॅनलवरती व्हिडिओ आहे, एकदा बघून घ्या की हातामध्ये पाणी, अक्षता, हळद कुंकू टाकून माझं नाव अमुक, माझा गोत्र हे आणि आजच्या दिवशी मी हे उपाय करत आहे. आजपासून जोपर्यंत हे उपाय संपत नाही तोपर्यंत मी 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार आहे. आणि जी माझी इच्छा आहे की माझं लग्न लवकरात लवकर व्हावं, हे असं तसं बोलून जसं तुमच्या पद्धतीप्रमाणे आपण तो पाणी तामणामध्ये सोडून द्यायचा आहे. हा उपाय 5 मंगळवार करायचा आहे. आणि आज तुम्ही तुळशी जे ऊसाची आहे ती पूजा केली, परत जे पुढच्या मंगळवारी आहे परत तुम्ही त्याचप्रमाणे नटा म्हणजे तयार व्हा आणि त्यानंतर ऊसाला पण हळद कुंकू अक्षता सगळे वाहून नमस्कार करून परत आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. अधूनमधून तुम्ही केव्हाही करू शकता, यामध्ये काही असं अडचण नाही आहे, पण 5 मंगळवार होईपर्यंत तुमच्या दुर्गा सप्तशतीचे पाठ व्हायला पाहिजेत. आणि जेव्हा सर्व पूजा झाली, तुमचे 5 मंगळवार झाले, दुर्गा सप्तशती 14 पाठ झाले की त्यानंतर तो ऊस काय करायचा, तो पाण्यामध्ये विसर्जन करायचा. या सेवेने 100% जे विवाह आहे ते मुलामुलींचे विवाह चांगल्या सुयोग्य ठिकाणी नक्कीच जुळून येत असतो. मनासारखी पत्नी किंवा पती मिळत असतो. आणि एकदा सेवा करून बघा, कारण जसं मी सांगितले माऊलींनी सांगितलेलं आहे. आणि या सेवेला पूरक म्हणजे अशी एक आपल्या घरातली आपण खंडोबाचे 7 पाठ करू शकतो. म्हणजे जसे आपले मल्हारी सप्तशती आहेत ना, तर मल्हारी सप्तशती म्हणजे आपले जे कुलदैवत आहेत त्यांचा हे पाठ आहे. तर मल्हारी सप्तशतीचे तुम्ही 7 पाठ करा. आणि जे आपले कुलस्वामिनी, जे आपले कुलदेवी कुलदैवत आहे, खंडोबा आहे, त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन तुम्ही त्यांचा 11 किंवा 5 अलंकार तरी असायला हवं. असं या प्रकारे तुम्ही त्यांचा मानसन्मान करा आणि त्यांचं जे आपले कुलदेवी कुलदैवत आहे त्यांचा आशीर्वाद घ्या. म्हणजे तुम्ही दुर्गा सप्तशती तर कराच, खंडोबाचे म्हणजे मल्हारी सप्तशतीचे सुद्धा 7 पाठ करा, दुर्गा सप्तशतीचं 14 पाठ करा. त्यानंतर आपले कुलदेवी कुलदैवत जे आहे, खंडोबा आहे, त्यांच्या मूळ ठिकाणी जाऊन आपल्याला मानसन्मान करायचा आहे. कमीत कमी 11 अलंकार किंवा 5 अलंकार आपण खंडोबाला किंवा मल्हारीला जेव्हा आपण जेजुरीला वगैरे जात असतो तेव्हा हळद असते, खोबर असतो, आपले उपरणे असतात किंवा धोतर, शर्ट हे असतो. त्यासोबत असे म्हणजे एक अलंकार जे असतात ना, जे आपण त्यांना अर्पण करत असतो, हळदी, खोबर, धोते, उपरणे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते त्यांना अर्पण करायचं असतो आपल्याला. बेलपत्र असतात, खंडोबा म्हणजे जेजुरी म्हणजे एक प्रकारचे महादेवांचा अवतार आहेत त्या, तर बेलपत्र पण वाहत असतो आपण त्यांना. तर अशा प्रकारे अलंकारे त्यांना 5 किंवा 11 असं 11 प्रकारचे किंवा 5 प्रकारचे आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला तो ऊस बदलायचा नाही, जसं सांगितलं मी, तेच ऊस आपल्याला करायचं आहे. यामध्ये तुम्ही उपवास केला तरी उत्तम आहे, नाही केलं तरी काय कंपल्सरी नाही आहे. पण श्रद्धेने तुम्ही जर उपवास करून केला तर तुमची जी प्रार्थना आहे ते लवकरात लवकर पोचते, कारण काही कष्ट केल्याशिवाय काहीच मिळत नाही. उपवास करावा लागतं, तपास करावा लागतं, तपश्चर्या करावी लागते. उपवास म्हणजे एक तपश्चर्याच आहे आजच्या युगामध्ये, कारण सहसा कोणी उपवास राहणं शक्यच नाही आहे प्रत्येकाला, नाही का. भूक लागत असते किंवा खायची इच्छा व्हावीशी वाटते, त्यामुळे उपवास, फक्त उपवास करणेसुद्धा आजच्या काळामध्ये ही तपश्चर्याच मानली गेली आहे. त्यामुळे तुम्ही जर उपवास करणार आहे तर आपला अंतःकरण शांत असतो, शुद्ध असतो. आपण ज्या दिवशी उपवास करत असतो त्या दिवशी आपले आतला कॉन्फिडन्स जो आहे, विश्वास आहे, एकदम शांतता असते, खूप वेगळाच असतो. उपवासाच्या दिवशी तुम्हाला जाणीव होत असेल त्या गोष्टीची. त्यामुळे कारण आपल्याला त्या दिवशी जेवण करायचं नसतं, मग आपलं मन जे आहे ते एकदम शांत असतं. नाही आज तर मला जेवायचं नाही आहे असं मनही शांत असतो आणि पोटही शांत असतो. उपवास करणं जर शक्य झालं तर करा, नाही शक्य झालं तर असू द्या, पण हे 5 मंगळवार तुम्ही हे उपाय कंटिन्युअसली करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. आणि हे उपाय माऊलींकडून आलेला उपाय आहे, मी माझ्या मनाने शेअर करत नाही. त्यामुळे विश्वासाने करा, कारण विश्वास ही एक अशी मोठी ताकद आहे जे दगडामध्ये सुद्धा तुम्हाला देवाची अनुभूती करून देते आणि आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतात. आणि जर विश्वास नसेल तर साक्षात स्वामी समर्थ कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुमच्या दारासमोर येऊन थांबतील, पण तुम्ही त्यांना ओळखू शकणार नाही. त्यामुळे विश्वास करा उपायावरती, विश्वास करा आपल्या गुरुमाऊलीवरती किंवा ज्या देवांना तुम्ही मानत आहे त्या देवावर विश्वास करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक व्यक्तींना फेसबुक असो, ट्विटर असो, इंस्टाग्राम असो, तुमचे व्हॉट्सअप असो, जिकडे शेअर करायचं आहे सोशल मीडिया सगळीकडे शेअर करा. कारण आजची जी जनसंख्या आहे, खूप जण असे आहेत ज्यांचा विवाह लवकर होत नाही. सगळं काही ऑल सेट आहे तरी त्रास होतो, म्हणजे प्रॉब्लेम्स येत असतात. तर प्लीज सगळ्यांना शेअर करा, कारण जेव्हा आपण दुसऱ्यांचं भलं करतो देव ऑटोमॅटिकली आपलं भलं होत असतं. त्यामुळे सगळ्यांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. काही कमेंट्स असतील तर नक्की विचारून घ्या, कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तुमचे, आणि सगळ्यांना आवर्जून शेअर करा. खूप लोकांचा संसार नीट होणार आहे, कारण आज कितीतरी आईवडील असे आहेत जे खूप चिंतित आहे त्यांच्या मुलामुलींचे योग्य वेळेवरती विवाह न झाल्यामुळे. तर स्वामी मार्गामध्ये तर 20% अध्यात्म आहे आणि 80% हे समाजकार्य आहे. त्यामुळे नक्की आवर्जून करा सगळ्यांना शेअर आणि भक्तीने करा, कारण माऊलींनी सांगितलं आहे, कारण कोणी सांगितलेला याचा खूप जास्त परिणाम पडत असतो. आणि सगळ्यांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.